हॅलो, नमस्ते, गुड मॉर्निंग, स्वागत आहे मित्रांनो. मी आज एक स्पेशल नवीन ब्लॉग करतोय आपल्या करमाळा फिल्म सिटी चॅनलसाठी. आणि मित्रांनो, आज आम्ही अगदी मजेत एन्जॉय करायसाठी आम्ही नवी बची खूप भारी आणि काय म्हणतात त्याला सेलिब्रिटी टीम सगळी जमलेली आहे. कदाचित आता इकडे दिसत बिसत पण असेल तुम्हाला, पण जरी नाही दिसली तरी मी दाखवतो. सेलिब्रिटी टीम जमल्यामुळे छान फिरायला चाललोय आणि एक छान ब्लॉग पण करावा असं मी म्हटलेलं आहे. तर चला मी तुम्हाला दाखवतो कोणती टीम या ठिकाणी नवी बची सेलिब्रिटी टीम जमलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा इथे दिसतंय तुम्हाला, बघा दिसतंय का? तर इथे आहे आपला नवी बचा ऋषी भाव. Hello darling.
Hello darling, hello.
<laughs> हा आपला ऋषी भाव आहे जो आता लयच मोठाड दिसायला लागलेला आहे आणि ग्रॅज्युएशनला आहे, आता परीक्षा आहे त्याची, तर त्याला बेस्ट ऑफ लक, शुभेच्छा सुद्धा द्या तुम्ही. कुठे चाललाय भैया?
आता चाललोय फिरायला, काहीतरी पार्टी बिर्टी करायची आणि टाइम स्पेंड करायचा मित्रांसोबत.
फिरायला चाललोय. येस येस, पार्टी करायची. येस. आणि इथे दुसरी सगळ्यात महामूर्ती, मूर्ती जरा चढपातळ बोंबील सारखी आहे <laughs> परंतु चांगली मूर्ती आहे. तर या मूर्तीला पण आम्ही घेऊन चाललेलो आहे बाहेर फिरायला. तर आता कुठे फिरणार आहे आम्ही, काय काय करणार आहे हे तुम्हाला सगळं हळूहळू कळेलच. काय गणेश भाई, गणेश बाई, बाई म्हणायचं का भाई म्हणायचं तुला?
गणेश भाई.
बाईचं ब झालं तर काय फरक पडणार आहे का?
नाही नाही, नको.
नकोच का? बाई नकोच ना?
नाही, गणेश भाई.
गणेश बाई काय कुठे जाणार आहे फिरायला का माहितच नाही आपल्याला कुठे चाललोय ते.
प्लॅन अजून काहीच ठरलेलं नाही, फक्त जायचंय बाहेर एवढे ठरलेले. उगीच निघालोय आम्ही.
येस येस. आणि इकडे जार सुद्धा घेतलाय पाण्याचा, प्यायची बीची सगळी सोय. इकडे काय घेतलंय का रे माग? काहीच नाही, LC light फक्त घेतलेली दिसली.
light.
अरे तुम्ही आज कसं आलायत मग?
दुसरं काय ते.
हा, अरे कुठं कुठं गाडी घातली? इथं चुकली गाडी.
नाही, बरोबर आहे.
अच्छा बरोबर आहे.
सिटी मधून नाही जायचं आपल्याला बाहेर.
बर, तर तिसरी महत्वाची सेलिब्रिटी. बर गणेश भाई, तू काय म्हणतो आधी सांग ना.
काय नाही, प्लॅन काय म्हणजे ठरला नाही की इकडे या या ठिकाणाला जायचंय.
असंच निघालोय लॉंग ड्राईव्हला.
असंच निघालोय आता, तिकडे रस्ता फुटेल तिकडे निघायचंय आता.
आणि मित्रांनो तिसरी महत्वाची सेलिब्रिटी आहे. ओळखा येते की नाही सेलिब्रिटी? नवी मध्ये होती का ही? अरे नुसते वान्य राव नुसते जायला दाढी सुचलेली. तर मित्रांनो ही आहे तिसरी महत्वाची सेलिब्रिटी प्रवीण.
नमस्कार.
पुढे बघा,
आमचा चमत्कार करशील.
प्रवीण कोकरे आपली ही तिसरी महत्वाची सेलिब्रिटी आहे.
ओ काकू काकू.
आणि महत्वाचं म्हणजे सेलिब्रिटी साहेब, तुम्ही पहिलं सीट बेल्ट लावा.
हा हो, सीट बेल्ट आहे माझा.
सगळा आहे ना, लावलेला आहे ना?
हो, लावलं.
हो, सीट बेल्ट असतो.
कुठं आहे? इथून बघू द्यात मला. येस येस
इथे इथे इथे.
इथं इथं दिसतोय की, काय दिसतोय की.
येस येस, लावलेला आहे, दिसतोय दिसतोय. येस. तर असा लावायचा सीट बेल्ट, कारण आपलं अनुकरण करत असतात अनेक जण.
हो हो.
तर मग प्रवीणला पण आपण घेऊन चाललेलो आहे. तीन सेलिब्रिटी आहेत नवी ब मधल्या आणि निघालोय आम्ही आता फिरायला. काय कुठं जायचं प्लॅनिंग आहे प्रवीण आता?
आता मला गाडी चालवाय बसवलंय, पण रस्ता दिसतोय तिथं चाललोय मी.
अरे यार बघा, रस्ता दिसतोय तिकडे चाललोय म्हणजे काय, हा काय प्रकार झाला का सांगा बरं? कुठं जायचंय काही सुद्धा प्लॅनिंग नाही, ठरलं नाही, काय नाही. आणि चला असू द्यात, याच प्रोजेक्टमध्ये चौथी मी पण महत्वाची एक सेलिब्रिटी आहेच बरं का.
तेच मी म्हणणार होतो माहितीये,
ते म्हणतोय कधी नाव
कधी कधी म्हणणार, कधी म्हणणार, कधी म्हणणार होता जगदाळे बाबाचं नाव.
तेच मी म्हणणार होतो. कधी कधी नाही नाही मी
बारक्यांपासून सुरुवात असते.
तू गाडीवर फोकस कर.
हा तू आमच्या वर
कधी म्हणणार होता तुम्ही सेलिब्रिटी आहे म्हणून?
नाही नाही, आता म्हणलं हो दे तुमचं कीर्तन, मग बोलावं येईल.
असो, तर गणेश भाई आहे, मी आहे, आम्ही 14 जण तर आहेतच, पण पाचवी सुद्धा अजून एक सेलिब्रिटी आहे करमाळा फिल्म सिटी, छोटं मोठं काम केलेलं आहे. ही तर अगदी मोठी सेलिब्रिटी आहे, महान कर्तृत्व, नेतृत्व, उतृत्व,
बस बस.
बस बस उतृत्व, इतकं म्हणजे शब्द अपुरे पडतात, एवढी मोठी ही नेतृत्व कर्तृत्व असणारी आमच्या महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन आणि करमाळा फिल्म प्रोडक्शनचा हे मॅनेजर्स आहेत. हातामध्ये जरी त्यांच्या आता सध्या संत्रीची सालं असली तरी ते संत्रीची सालं सांभाळायची जबाबदारी त्यांच्यावर आहे. म्हणजे अख्ख्या ह्या माकडांना सगळ्यांना सांभाळायची जबाबदारी या सरांवरती असते. सर आहेत हे मोठे. कमेंटमध्ये सांगा, यांचा एक रील महाराष्ट्र फिल्म प्रोडक्शन वरती ना, उड्या मारू किती आणि नाचू किती, माझ्या मनासारखं झालंय र, आणि तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र, तू आजाद केलेलं पाखरू माझ्या पिंजऱ्यात आलंय र. हा रील आमच्या साहेबांचा किती मिलियन गेलाय रे?
1 मिलियन.
4.5 मिलियन.
4.5 मिलियन गेलेला इंस्टाग्राम वरती.
4.5 million.
It's not a joke. आणि त्या रील वरती हा एक आहे आणि आपल्या नवी मधलीच सृष्टी गायकवाड ही आपली कलाकार आहे. तो खूप छान रील झालेला आहे. इंस्टाग्राम वरती त्याला फॉलो करायचं असेल तुम्हाला तर महादेव जोळ 82 हा त्याचा इन्स्टा.
नाही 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 नाही.
तर इथं तुम्ही त्याला फॉलो करू शकता. असो, तर बघूयात आपण आता प्रवीण आपल्याला कुठे घेऊन जात आहेत. आणि वाव, काय डॅशबोर्ड, काय गाडी दिसते मित्रांनो, रापची गाडी आपली. वाव वाव, इथं थोडस खराब दिसते, असू द्या.
मला एक प्रश्न पडलाय आता, लेफ्टला जायचंय की राईटला जायचंय?
राईटला घेऊन चला सर तुम्ही, फलटण रोडकडे आपण जाऊयात, एन्जॉय करूयात. तर चला मित्रांनो, तिथे गेल्यावर आम्ही काय एन्जॉय करणार आहे हा सगळं तुम्हाला ब्लॉगचा अनुभव पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. आत्ताचा ब्लॉग मी इथेच समाप्त करतो, कारण आता बारामतीच्या बाहेर निघायचंय आणि यांना जगदाळ बाबाचं मार्गदर्शन लागतंच. मी सांगितल्याशिवाय हे निघू शकत नाहीत बाहेर कुठे. हे बा असे तोंड करून बसते हे चष्मा लावून आणि परत म्हणायचं की कुठं गाडी चालली आणि कुठं नाही कळालंच नाही. हे तर काय नाही, नुसतं खाणे का पिणे का आणि सोने का,
नहीं, आज नहीं खाने का, एक फ्रूट खाने का सिर्फ बस. इनके साथ
बस. तर असं आहे. माझ्याकडे पण माझं फ्रूट आहे, गप्पा मारण्याच्या नादात माझंही फ्रूट, हे माझं फ्रूट मोसंबी सोलून ठेवलेली आहे मी, ते आता खातो.
असंच कुछ ना कुछ करने का.
चला मित्रांनो, ह्या ब्लॉगला मी इथेच थांबवतो. भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये. आम्ही काय काय मजा मस्ती करणार आहे ते तुम्हाला दाखवतोय. व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी या आपल्या करमाळा फिल्म सिटी युट्यूब चॅनलवरती जर सतत असेच ब्लॉग आणले, आमची दररोजची एन्जॉय जर आणायची बघायची असेल, मला कमेंटमध्ये सांगा. मी दररोज मजा दाखवतो तुम्हाला, कारण आम्ही सगळे आहेतच ना आणखीन इथेच. ठीक आहे हे. आणि हे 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 चला बाय बाय म्हण, लाईक शेअर करा म्हणा.
तर सगळ्यांनी आपल्या करमाळा फिल्म सिटी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
तोंड कुठे आहे तुझं?
आता मला गाडी चालवू द्या.
आता मला गाडी चालव. चला गणेश बाई, चला.
Yes, please like the comment, video, share.
<laughs> ओके, चलो, bye bye bye, take care.
जोड आहे.